हिंदवी स्वराज्य संस्थापक, अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, माननीय युवसेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या चरण यांना मानाचा मुजरा करतो. आज शिवसेना शाखा सुभाषनगर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नाम फलकाचं अनावरण या ठिकाणी झालं, हे सर्वप्रथम या ठिकाणी घोषित करतो. नामकरण करत असताना सर्वच नवीन पदाधिकारी ज्यांची आज नेमणूक झाली आहे त्या सर्वांचं पण या ठिकाणी अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्वांचे लाडके तालुका प्रमुख एकनाथदादा पिंगळे, प्रभारी शहर प्रमुख शहर प्रमुख आमचे संतोषदादा देशमुख, व्यासपीठावरील सर्व सर्वांचीच माफी मागतो, सर्वांचे नाव घ्यायचे राहतील म्हणून सर्वच व्यासपीठ आणि समोरील सुभाषनगरमधील सर्वच जनता, सगळ्या बंधू भगिनी, आज या ठिकाणी वकील साहेबांनी दोन तीन गोष्टी या ठिकाणी नमूद केल्या, त्याच्याबद्दल सविस्तर बोलत असताना पहिले नितीनदादा मोरे यांच्या या ठिकाणी खास अभिनंदन करेल की ज्यांच्या मार्गदर्शनातून आज आज कार्यक्रम होतो, शिवसेना शाखेची ओपनिंग या ठिकाणी होते. तर शिवसेना का असते हे आता आमच्या विभाग प्रमुखांनी या ठिकाणी तुम्हाला आपल्या सगळ्यांना सांगितलंच, पण शिवसेनेचं नुसतं नाव कलर करू होत नाही, तर शिवसेनेचा या शाखेतून सर्वसामान्यांना न्याय द्यायचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण कराल ही गावी या सुभाषनगरवासियांना या ठिकाणी आम्ही तुमच्या वतीने देतो. येणाऱ्या दिवसामध्ये इथल्या सर्वात मोठा प्रश्न जो आपण सांगितला दरडग्रस्तांचा, तो येणाऱ्या दिवसामध्ये आपण नगरपालिका असेल त्या मार्ग मार्ग माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू, पण आज नगरपालिकेतून होणारा प्रश्न नाहीये, याच्यासाठी आपल्या शासन दरबारी निवेदन द्यायला लागेल. तर त्यासाठी सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांशी मी आजच साहेब बोलतो तालुका प्रमुख म्हणून, आणि त्यांना सांगतो की यावेळी आपण जर तुम्ही आठ दहा दिवस आधी महिनाबरोबर जर वकील साहेब तुम्हाला सांगितलं असतं तर आता तारांकित आता अधिवेशन झालं, त्या अधिवेशनाच्या काळामध्ये आपण सदर विषय हा तारांकित प्रश्न म्हणून त्या ठिकाणी उपस्थित केला असता, पण अजून अजून एक अधिवेशन यापुढे होणारच आहे, त्या अधिवेशनामध्ये आपण हा प्रश्न नक्कीच मांडे मार्गी लावू आणि त्यासाठी जे प्रयत्न करायचे असेल सर्व मिळून आपण या ठिकाणी करू, हा शब्द या ठिकाणी देतो. नुसतं तालुका प्रमुखांनी एकदम सगळं सुंदर असं सांगितलं की नुसतं आम्ही आश्वासन देणार नाही, पण ते आश्वासन देत असताना ते काम पूर्ण कसं होईल याच्या प्रामुख्याने आपण मार्गी कसं लागेल याचा प्रयत्न करू या ठिकाणी करूया. आणि सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत असताना शिवसेना हे कुटुंब, या कुटुंबात काम करत असताना सर्वसामान्य सुभाषनगर जनतेला येणाऱ्या दिवसामध्ये शिवसेना शाखा आपली वाटली पाहिजे. इथं सर्वसामान्य माणसाला आपला पक्षातला आपल्या कुटुंबातला माणूस वाटलं पाहिजे, तो आपल्याकडे हक्काने आला पाहिजे. शिवसेना चार शब्दामध्ये जे जे सांगितले त्यानुसार येणाऱ्या दिवसात तुम्ही या ठिकाणी काम कराल, हे या ठिकाणी कराल असं या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. आणि नितीन दादा, तुम्ही असं सुंदर काम हे सुभाषनगरमध्ये कराल, हे कराल, येणाऱ्या दिवसात कराल, हे पण या ठिकाणी सर्व आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.